हॅलो फ्रेंड, तर आज मी बनवणार आहे ओल्या तुरीच्या दाण्यांचे कडी गोळे. तर त्यासाठी मी इथे पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 5-7 कढीपत्ते टाकलेले आहे आणि नंतर त्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेलं आहे. ते छान तडतडलं की त्यामध्ये लसूण पेस्ट घालायची आहे आणि लसूण पेस्ट छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरचीचा पेस्ट घालायचा आहे, तो मी मिक्सरमधून काढलेला आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ चवीनुसार आणि धने पावडर 1 चमचा, तिखट 1 चमचा. ते छान मिक्स करून घ्यायचं. तर मित्रांनो, हिवाळ्याचं सीझन आहे, या सीझनमध्ये तुरीच्या शेंगा येतात. तर तुरीच्या शेंगांची कढी गोळे खूप छान लागते, त्यानंतर आमटी पण खूप छान लागते आणि खूप हेल्दी रेसिपी आहे मित्रांनो. तुरीचे दाणे खूप हेल्दी असतात, डाळ आणि दाणे पण. त्यानंतर चिमूटभर हिंग टाकायचं आहे. त्यानंतर मी इथे पाव लिटर दही घेतलेलं होतं, त्यामध्ये पाणी घालून ते छान फेटून घेतलेलं होतं, ते यामध्ये घातलेलं आहे. दही आंबट आहे, कढी आपल्याला आंबट करायची आहे. त्यामध्ये मी थोडं छोटी वाटी बेसन टाकून मिक्स केलेलं होतं, ते मी यामध्ये घातलेलं आहे. पाव लिटर दही आणि त्यामध्ये एक छोटी वाटी बेसन. कढी आपल्याला पातळच करायची आहे. नंतर त्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे. तर या प्रकारे या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ही कढी पातळ हवी आहे. तर या कढीला आपल्याला छान शिजू द्यायचं आहे.
त्यानंतर मी इथे तुरीचे दाणे घेतलेले आहे 1 वाटी, हे आपल्याला छान धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 थेंब तेल टाकून ते छान भाजून घ्यायचे आहे. सोले अजिबात कच्चे राहू द्यायचे नाही. तर हे बघा, हे दाणे छान भाजून घेतलेले आहे मी. नंतर त्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहे आणि थोडं मीठ घातलेलं आहे 1 चमचा. आपण कढीमध्ये पण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे यामध्ये जास्त मीठ नाही घालायचं, थोडंसंच घालायचं, अर्धा चमचा. तर हे मी छान पाट्यावर वाटून घेणार आहे, तुम्ही मिक्सरमधून पण काढून शकता. तर हे बघा, अशा प्रकारे यामध्ये थोडं बेसन घालून मी हे छान मिक्स केलेलं आहे. याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. हे छान मिक्स झाले की याचे छोटे छोटे गोळे बनवून ते आपल्याला उकडत्या कढीमध्ये सोडायचे आहे.
त्यानंतर बघू शकता कढीला पण छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपल्याला हे गोळे टाकायचे आहे. त्यानंतर हळूवारपणे ते गोळे आपल्याला त्यात टाकायचे आहे. त्यानंतर मी इथे तडका तयार करून घेणार आहे. तर हे बघा, यामध्ये मी कढीपत्ता, लसूण, जिरे, मोहरी टाकलेला आहे आणि त्यामध्ये 2-4 लाल मिरच्या टाकलेल्या आहे. तर हा तडका आपल्याला त्या कढीमध्ये टाकायचा आहे, जेणेकरून कढीला आणखी चांगली टेस्ट येईल आणि ती स्वादिष्ट बनेल. तर हा गरम गरम तडका आपल्याला त्या कढीमध्ये टाकायचा आहे. तर हा तडका यामध्ये आपल्याला पसरून घ्यायचा आहे छान. बघू शकता कढी पण आपली छान शिजलेली आहे, यामधील गोळे पण शिजलेले आहे. तर हे बघा, गोळे पण छान शिजलेले आहेत, अजिबात फुटलेले नाही. तर तयार आहे आपले गरमागरम कढी गोळे. एकदा नक्की बनवून बघा. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद.